याच्या मागच्या लेक्चरला आपण डिफ्युजन म्हणजे काय आणि त्याचबरोबर ऑस्मोसिस म्हणजे काय ही जी कन्सेप्ट ही आपण मागच्या लेक्चरला बघितली. त्यातलं महत्त्वाचं असं की ऑस्मोसिस हे फक्त लिक्विडमध्ये होत असतं, पाठ पाहिजे हे. ऑस्मोसिस हे फक्त लिक्विडमध्ये होत असतं आणि याला माध्यमाची गरज नसते. तसं हे जे डिफ्युजन आहे, डिफ्युजन हे स्थायूमध्ये, द्रवमध्ये आणि वायूमध्ये, स्थायू, द्रव आणि इथं द्रव येते, इथं वायू यायला पाहिजे होतं, इथं लिक्विड लिहिलं मी, वायूमध्ये पण हे होतं. याला सेमी परमिएबल मेम्ब्रेनची गरज नाही, पण हे होण्यासाठी सेमी परमिएबल मेम्ब्रेनची आवश्यकता असते. आणि ह्या दोघंही प्रोसेस होत असताना ऊर्जा खर्च होत नाही. ऊर्जाला आपण ATP असं म्हणतो. ATPचा लॉंग फॉर्म होतो ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट. ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट हा ATPचा लॉंग फॉर्म आहे. तर ह्या दोघंही प्रोसेस म्हणजे ऑस्मोसिस आणि डिफ्युजन ह्या दोघंही प्रोसेस होत असताना ऊर्जा खर्च होत नाही, म्हणजे या प्रोसेस होण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता <clears throat> नसते. ठीक आहे, हा जो मुद्दा आहे ह्या मुद्द्यावरती प्रश्न येणार, जे मी इथं लिहिलेलं आहे ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आपण काय पाहिलं, एकदा परत थोडंसं मागं जाऊन मी रिकॉल करतो की आपण बघतोय पेशींचे भाग. समजा एक पेशी आहे आणि त्या पेशीच्या आतमध्ये ही जी पेशी आहे या पेशीच्या आतमध्ये केंद्रक असतात, अजून बरेच सारे आतमध्ये वेगवेगळे भाग असतात. या प्रत्येक जे भाग आहे, पेशीचे जे अंग आहेत, या प्रत्येक अंगाविषयी आपण ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण त्याची माहिती घेणार की पेशीमध्ये कोणकोणते अंग असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात बाहेरचा जो लेअर असतो त्याला cell वॉल असं म्हटलं जातं. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की याला cell वॉल म्हणतात आणि हा फ्रीली परमिएबल आहे, यातनं कोणीही आत जाऊ शकतं, कोणीही बाहेर येऊ शकतं. जो दुसरा मेम्ब्रेन आहे याला प्लाझ्मा मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. हा बघा, हा दुसरा मेम्ब्रेन आहे, याला प्लाझ्मा मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. पण हा सिलेक्टिव्ह परमिएबल मेम्ब्रेन आहे, कोणी पण आत जाऊ शकत नाही, कोणी पण बाहेर येऊ शकत नाही, याला सिलेक्टिव्ह परमिएबल मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या आपण बघितल्या होत्या. त्याच्यानंतर आपण ऑस्मोसिस नावाची गोष्ट आहे, ती ऑस्मोसिस नावाची जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट आपण बघितली, बरोबर. आता आपण जातोय पुढच्या मुद्द्याकडे. ऑस्मोसिस बरोबर आपण या दोघांमध्ये काय फरक आहे यावरती प्रश्न येऊ शकतो. ऑस्मोसिस आणि डिफ्युजन मध्ये काय फरक आहे हेही आपण बघितलं. आता ह्या पेशीचा आपण तिसरा भाग पाहणार आहे, म्हणजे सायटोप्लाझम. सायटोप्लाझमला मराठीमध्ये म्हटलं जातं पेशीद्रव्य. काय म्हणतात मराठीमध्ये त्याला? पेशीद्रव्य, इंग्लिशमध्ये त्याला सायटोप्लाझम म्हणतात. हे जो बाहेरचा जो भाग आहे ज्याला cell वॉल असं म्हटलं जातं आणि आतला जो भाग आहे ज्याला सेंटर असं म्हणतात. काय म्हणतात याला? सेंटर असं म्हटलं जातं. मराठीमध्ये याला केंद्रक म्हणतात आणि याला पेशीभित्तिका असं म्हटलं जातं. पेशी भित्तिका असं म्हटलं जातं.
तर याच्या आतमध्ये एक लिक्विड असतं. याच्या आतमध्ये सगळ्या ज्या केमिकल गोष्टी आहेत, केमिकल रिॲक्शन्स आहेत, ह्या केमिकल रिॲक्शन होण्यासाठी इथे एक लिक्विड असतं. काय असतं बाळा? एक लिक्विड असतं आणि ह्या लिक्विडलाच काय म्हटलं जातं? सायटोप्लाझम. बरोबर. या लिक्विडला मराठीमध्ये पेशीद्रव्य असं देखील म्हटलं जातं. काय म्हणतात? पेशीद्रव्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पेशीच्या ज्या पण रासायनिक अभिक्रिया आहेत, या सगळ्या रासायनिक अभिक्रिया या सायटोप्लाझम मध्ये घडून येत असतात. हा जो लिक्विड भाग आहे, या लिक्विड भागामध्ये सगळ्या रासायनिक अभिक्रिया घडून येतात. आणि म्हणून जर परीक्षेला प्रश्न आला की सेलच्या ज्या रासायनिक अभिक्रिया आहेत, ज्या केमिकल रिॲक्शन्स आहेत, त्या केमिकल रिॲक्शन कुठे घडून येतात तो, तर तुमचं उत्तर यायला पाहिजे सर सायटोप्लाझम मध्ये या रिॲक्शन घडून येतात. बरोबर. एवढं लक्षात ठेवायचं की पेशीच्या रासायनिक अभिक्रिया कुठे घडून येतात, तर सायटोप्लाझम मध्ये घडून येतात. बरं, हे जे लिक्विड आहे या लिक्विडमध्ये काय काय असतो, तर या लिक्विडमध्ये अमिनो ऍसिड असतं, ग्लुकोज असतो, विटॅमिन्स असतो. हे नाही पाठ करायचं, हे फक्त वाचून घ्यायचं, फक्त माहिती असं वाचलेलं पाहिजे. या लिक्विडमध्ये काय असतं? अमिनो ऍसिड असतं, ग्लुकोज असतो किंवा विटॅमिन्स असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या पेशीचा पुढचा अंग आहे ज्याला म्हटलं जातं पेशी अंगक. पेशी अंगक म्हणजे पेशीच्या ज्या बॉडीमध्ये अजून काय काय येतं, पेशीच्या जी बॉडीज आहे, आता या बॉडीचा आपण विशिष्ट असं बॉडीचा अभ्यास करणार आहे. ही जी पेशी आहे या पेशीमधला पहिला आणि सगळ्यात महत्वाचा भाग येतो तो म्हणजे केंद्रक. तो म्हणजे काय? केंद्रक. आता पेशीची जी बॉडी आहे त्यातला जो पहिला ऑर्गन आहे त्याचा आपण अभ्यास करणार आहे केंद्रक. आतापर्यंत आपण काय काय अभ्यास केला हो? आपण आतापर्यंत काय बघितलं, ही पेशी आहे, हिचा जो बाह्य भाग आहे त्याला सेल वॉल असं म्हटलं जातं. याच्या आतमध्ये अजून एक बारीक पातळ पडदा असतो, याला प्लाझ्मा मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? प्लाझ्मा मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. इथं केंद्रक असतो आणि याच्या आजूबाजूला आहे ना एक लिक्विड असतं आणि ह्या लिक्विडला सायटोप्लाझम असं म्हटलं जातं. या लिक्विडला सायटोप्लाझम असं म्हटलं जातं. या तीन गोष्टी आतापर्यंत आपण पाहिल्या, बरोबर. तुम्हाला सेल वॉल कळलं, शेवटचं बाहेरचा भाग, त्याच्या आतमधल्या भागाला प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणतात हे कळलं. आतमध्ये जे लिक्विड असतं या केंद्रकाच्या भोवती याला सायटोप्लाझम म्हणतात हे तुम्हाला कळलं. आता आपल्याला अभ्यास करायचा या सेंटरचा, या केंद्रकाचा अभ्यास करायचा आहे आणि हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे, केंद्रक. आता ज्यावेळेस पेशी विभाजन होत असतं, त्या पेशी विभाजनामध्ये सगळ्यात महत्वाचा जो रोल प्ले कोण करत असेल तो म्हणजे केंद्रक. फॉर एक्झाम्पल बघा, आता ही पेशी आहे, या पेशीचं विभाजन होतं, म्हणजे इथून या पेशीचं विभाजन झालं, मग याच्यापासून एक नवीन पेशी तयार झाली आणि याच्यापासून एक नवीन पेशी तयार झाली. पण ही जी नवीन पेशी तयार होते याच्यामध्ये हा एक अर्धा केंद्रक आहे ना, हा याच्यामध्ये येऊन जातो आणि त्याचा संपूर्ण सेंटर परत तयार होतो. इकडचा जो सेंटर आहे त्याचा परत एक संपूर्ण सेंटर तयार होतो.
आणि जस्ट विचार करा की ह्या पेशी विभाजनामध्ये हा सेंटर आलाच नसता तर हो, हा सेंटर नसताच आला तर या पेशीला काही किंमत राहिली असती का? तर नाही, पेशीला काहीच किंमत राहिली नसती. आणि म्हणून पेशी विभाजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल कोण प्ले करत असेल, सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करणारा घटक म्हणजे केंद्रक. त्याचबरोबर जर आता समजा विचार करा, जो घराचा जो मुखिया असतो, जो घराचा जो मेन माणूस असतो आणि तोच काय करत असतो, या सगळ्या घरावरती कंट्रोल करत असतो, बरोबर. सेम त्याचप्रमाणे पेशी जी आहे ना, त्या पेशीचा मालक हा राहतो केंद्रक. आणि हा जो केंद्रक आहे हा पेशीच्या सर्व क्रियांना कंट्रोल करत असतो. पेशीमध्ये ज्या घडणाऱ्या ज्या प्रोसेस आहेत या सगळ्या प्रोसेसला कंट्रोल करण्याचं काम हा केंद्रक करत असतो. आणि ह्या सेंटरमध्ये हा जो केंद्रक आहे बाळा, या सेंटरमध्ये एक सुंदर अशी गोष्ट लपलेली आहे. या सेंटरमध्ये ना रंगसूत्र लपलेले असतात आणि हे महत्वाचं बरं का, हे महत्वाचं, हे IMP. तर या सेंटरमध्ये रंगसूत्रांचे जाळे असतात, बरोबर. आणि मग परीक्षेला विचारतात की सांगा बरं रंगसूत्रांचे जाळे कुठे असतात, तर रंगसूत्रांचे जाळे असतात बाळा केंद्रकामध्ये. आणि हे रंगसूत्रांचे जाळे DNA आणि प्रोटीन, DNA आणि प्रोटीन पासून बनलेले असतात. आणि मग परीक्षेचा हा दुसरा प्रश्न तयार होतो की रंगसूत्रांचे जाळे कशापासून बनतात, तर ते DNA आणि जे प्रोटीन्स आहेत या प्रोटीन पासनं हे रंगसूत्रांचे जाळे बनलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की हा जो DNA, हा DNA काय करत असतो, जी इन्फॉर्मेशन आहे ती समजा वडिलांकडची जी इन्फॉर्मेशन आहे ती त्यांच्या अपत्याकडे प्रोव्हाइड करण्याचं जे काम आहे ते हे DNA करत असतं. म्हणजे इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करण्याचं काम DNA करतो. आता परीक्षेसाठी काय लक्षात ठेवशील, पहिला प्रश्न येतो का रंगसूत्रांचे जाळे कुठे असतात, तर रंगसूत्रांचे जाळे हे सेंटरमध्ये असतात. आणि दुसरा प्रश्न, हे जे रंगसूत्रांचे जाळे ते कशापासून बनलेले आहेत, पाठ पाहिजे हे मला, DNA आणि प्रोटीन पासून रंगसूत्रांचे जाळे हे बनलेले असतात. एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता एक महत्वाचा मुद्दा आपण बघतोय खाली की आता अशा काही पेशी आहेत, अशा काही पेशी आहेत ज्यांच्यामध्ये केंद्रक अजिबात नसतो, ज्यांच्यामध्ये केंद्रक अजिबात नसतो आणि हे परीक्षेला विचारतात म्हणून हे मोस्ट इम्पॉर्टंट. तर जी RBC आहे बाळा, आपल्या ह्युमन बॉडीमध्ये जी RBC राहते बघा, रक्त कमी पडतं म्हणजे आपण म्हणतो RBC कमी पडल्या, RBC red blood cell, या रेड ब्लड सेलला आतमध्ये केंद्रक नसतो, या रेड ब्लड सेलला आतमध्ये केंद्रक नसतो. आणि मग केंद्रक हा का बरं नसतो, तर यावरती MPSC ने प्रश्न विचारला. आता याचं उत्तर असं दिलेलं आहे की ही जी RBC आहेत ना, या RBC मधून आहे ना रक्ताचा प्रवाह होत असतो. काय होत असतो, रक्ताचा प्रवाह. आणि म्हणून जर याच्यामध्ये हे जर केंद्रक असतं तर एवढी जागा या सेंटरने घेतली असती, मग इथं रक्त कमी बसलं असतं, म्हणून याला केंद्रकच नसतं. मग पूर्ण जी cell ही एम्प्टी असते आणि याच्यामध्ये पूर्ण ब्लड सगळंच्या सगळं याच्यामध्ये ब्लड असतं. आणि मग हे जे ब्लड जास्तीत जास्त स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी आणि बॉडीला प्रोव्हाइड करण्यासाठी RBCची जी cell आहे या RBCच्या सेलमध्ये केंद्रक नसतं. हा जो मुद्दा सांगितलाय ना बाळा मी, केंद्रक का बरं नसतं, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे, हे तुला पाठ असायला पाहिजे, केंद्रक का बरं नसतं. किंवा मग विचारतात खालीलपैकी कोणत्या पेशींना केंद्रक नसतं, तर RBCची जी cell आहे तिला केंद्रक नसतं. आणि ज्या वनस्पती आहेत ना, वनस्पती, या वनस्पतींच्या पण काही पेशी आहेत, त्याच्यापैकी एक पेशी आहे जिला म्हटलं जातं चाळण नलिका, जिला म्हणतात चाळण नलिका. तर ह्या चाळण नलिकेला सुद्धा केंद्रक नसतं. तर तुला आहे ना पूर्ण MPSC मध्ये दोनच पेशी अशा लक्षात ठेवायच्या की ज्यांच्या पेशींना केंद्रक नसतं, एक म्हणजे RBC आणि दुसरं म्हणजे चाळण नलिका. ह्या दोन पेशी आहेत, या दोघही पेशींना केंद्रक नसतो. आलं लक्षात? तर हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. ठीक आहे. पॅरामोशियम नावाची एक पेशी आहे बाळा, पॅरामोशियम नावाची एक पेशी आहे जिच्यामध्ये दोन केंद्रक आपल्याला पाहायला मिळतात. मग परीक्षेला विचारतील खालीलपैकी कोणती द्विकेंद्रकी पेशी आहे, तर मग सांगायचं पॅरामोशियम ही द्विकेंद्रकी पेशी आहे. आणि ह्या दोन गोष्टी ज्या आपण बोललो, ही एक गोष्ट आणि हा एक मुद्दा, हा परीक्षेसाठी फार महत्वाचा आहे. आणि हे व्हॅल्यू ॲडिशन म्हणून लक्षात राहिलं तर हे लक्षात ठेवायचं की मानवामध्ये ज्या ऐच्छिक स्नायूंच्या ज्या पेशी आहेत या बहुपेशी असतात. पण हे जर लक्षात राहिलं तर लक्षात ठेवायचं. पण हा पहिला आणि दुसरा मुद्दा जो आपण घेतला, हा पहिला आणि हा दुसरा मुद्दा जो आपण घेतला हे परीक्षेसाठी फार महत्वाचे आहेत. द्विकेंद्रकी पेशी कोणती, तर पॅरामोशियम, RBC ला आणि चाळण नलिकेला केंद्रक नसतो. हे लक्षात राहिलं तर लक्षात ठेवायचं की जे ऐच्छिक स्नायू आहे हे ऐच्छिक स्नायू बहुपेशी असतात. ऐच्छिक स्नायूमध्ये ज्या पेशी आहेत त्या कशा असतात, बहुपेशीय. ठीक आहे, आता आपण जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. ठीक आहे, अजून एक परीक्षेसाठी महत्वाचा मुद्दा आहे बघा, ह्याच मुद्द्यावरती जो केंद्रक आहे ना बाळा, जो केंद्रक आपण काय म्हटलं, ही cell वॉल आहे, याच्यामध्ये हा केंद्रक आहे आणि ह्या केंद्रकाच्या भोवती, हा कलर दिसत नसेल, ह्या केंद्रकाच्या भोवती असे बारीक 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 दाण्यांसारखे स्पॉट असतात. आणि हे जे बाह्य आवरण आहे, हे जे सेंटरचा जो बाह्य भाग आहे, या बाह्य भागावरती असे बारीक बारीक स्पॉट असतात. आणि हे जे बारीक स्पॉट आहे हे कशाचे आहेत, तर या बारीक स्पॉटला म्हटलं जातं रायबोझोम्स. रायबोझोम्स आपण अनालिसिस करताना मी म्हटलं होतं की हा जो रायबोझोम्स नावाचा शब्द आहे हा परीक्षेसाठी महत्वाचा आहे, याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. मग तुम्हाला जर विचारलं ना तर रायबोझोम्स कुठं असतं रे, तर रायबोझोम्स यांना मोस्टली दोन ठिकाणी पाहायला मिळतं. दुसरं कुठं पाहायला मिळतं हे आपण पुढे बघू, पण सध्या एक लक्षात ठेवा की जे केंद्रक आहे या केंद्रकाच्या बाहेर त्याच्या आउटर साईडला आपल्याला रायबोझोम्स असलेले पाहायला मिळतात. ठीक आहे, क्रोमोझोम्स नावाची जी संज्ञा आहेत हे महत्वाचं बरं. क्रोमोझोम्स नावाची जी संज्ञा आहे ती होप माइस्टर या शास्त्रज्ञांनी शोधली. आणि क्रोमोझोम हे नाव कोणी दिलं तर वाल्डेयर यांनी हे नाव दिलं. प्रश्न येण्याची शक्यता कमी आहे, हे फक्त वाचून ठेवायचं की क्रोमोझोम्स नावाची संज्ञा कोणी दिली आहे, तर क्रोमोझोम नावाची संज्ञा होप माइस्टर या शास्त्रज्ञाने दिली आहे. आणि क्रोमोझोम नाव कोणी ठेवले तर वाल्डेयर यांनी ते क्रोमोझोम्स नाव ठेवलेलं आहे. ते परीक्षेला याच्यावरती प्रश्न नाही येणार होप माइस्टर किंवा वाल्डेयर, पण जर आलाच तर आपला चुकायला नको म्हणून ते वाचून ठेवायचं. ठीक आहे. आता आपण जे पाहणार आहे गुणसूत्रांची संख्या, मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट आहे, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट, पाठच पाहिजे, हे लक्षातच राहिलं पाहिजे. गुणसूत्रांची संख्या. आता मनुष्य जो आहे ना, आपली जी ह्युमन बॉडी ना बाळा, याच्यामध्ये गुणसूत्रांच्या 23 जोड्या असतात. किती जोड्या असतात? 23 जोड्या. एका जोडीमध्ये 2 क्रोमोझोम्स असतात किंवा एका जोडीमध्ये 2 गुणसूत्र असतात. तर 23 जोड्यांमध्ये किती गुणसूत्र असतील हो? 46. आणि मग कधी कधी डायरेक्ट प्रश्न विचारतात, मानवाच्या शरीरामध्ये जी ह्युमन बॉडी आहे याच्यामध्ये क्रोमोझोमची संख्या किती, तर आपल्या बॉडीमध्ये क्रोमोझोमची संख्या येते 46. किंवा मानवाच्या बॉडीमध्ये गुणसूत्रांची संख्या किती, तर गुणसूत्रांची संख्या 46. आणि गुणसूत्रांच्या जोड्या किती, तर गुणसूत्रांच्या जोड्या येतात 23. आणि मग अजून आपल्याला काही असे आकडे लक्षात ठेवायचे. बघा, मानवाच्या शरीरामध्ये किती गुणसूत्रांची संख्या आहे हो? 46. मानवाच्या शरीरात किती गुणसूत्रांची संख्या आहे? 46. हा आकडा पाठ करायचा. बघा, हा मानव आहे, या मानवाच्या बॉडीमध्ये किती संख्या आहेत गुणसूत्रांची? 46. मानव काय खातो रे बाळा? बटाटे. काय खातो आपण? बटाट्याची भाजी खातो ना, बटाट्याची भाजी. तर ह्या बटाट्यांची जी भाजी खातो ना, मग याच्यावरून लक्षात ठेवायचं बटाट्याचं गुणसूत्र किती, तर बटाट्यामध्ये गुणसूत्र येतात 48, मानवामध्ये किती येतात? 46. आलं लक्षात? आपला 46 आणि आपण जे बटाटे खातो त्याचे किती येतात? 48. बरोबर. आता असं एक शेत आहे, असं काय आहे? एक शेत आहे आणि या शेतामध्ये असे मक्याची झाडं आहेत, अशी मक्याची झाडं लावलेली आहेत, मक्याची झाडं लावलेली आहेत ह्या शेतामध्ये. मग ह्या मक्याच्या झाडामध्ये, या पिकामध्ये आणि असे काही बारीक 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 आहे ना ॲनिमल्स आहेत. त्यातला पहिला असा बारीक ॲनिमल आहे ज्याला म्हणायचं खेकडा. आणि या खेकडा खूप बारीक असतात, त्यामुळे यांची संख्या खूप जास्त आहेत. हे जे खेकडा आहेत या खेकडांची संख्या येते 200. किती संख्या येते? 200 खेकडांची संख्या आहेत. आणि हे जे मक्याचे पिकं आहेत ना, हे मक्याचे किती पिकं आहेत? तर मक्याची 20 झाडं लावलेली आहेत. मकाचे झाडं किती आहेत? 20. त्याच्यामध्ये खेकडा किती आहेत? 200. आणि या खेकडा आहेत ना बेडकांना खाताय. आणि ह्या जे यात हे जे छोटे छोटे बेडूक आहे या बेडकांची संख्या किती येत रे? बेडकांची संख्या किती आहेत बेडूक? तर या बेडकांची संख्या येते 26. आणि मग हे इमॅजिनेशन करून अशी स्टोरी लक्षात ठेवून आकडे पाठ करायचे. मक्याची झाडं किती आहेत? 20. म्हणून मक्याचे गुणसूत्र 20. यात खेकडे बारीक बारीक असतं ना खेकडं, मग या खेकड्यांची संख्या खूप आहे. मग खेकड्यांची संख्या किती रे बाळा? 200 खेकडे आहेत. मका किती आहेत? 20 मका आहेत. आणि बेडूक किती आहे? 26. माणसं किती आहेत? 46. बटाटा किती आहे रे बाळा? 48. आणि एक आकडा लक्षात ठेवायचा तो म्हणजे गोलकृमी. हे जे गोलकृमी आहेत यांच्यामध्ये 4 क्रोमोझोमची संख्या येते, बरोबर. मग आता मी विचारलं, सांगा मकाची झाडं किती आहेत? मग मकाला सांगायचं सर मकाची झाडं किती आहेत? 20. त्याच्यामध्ये खेकडा किती आहेत रे बाळा? खेकडा. मग खेकडा सांगायचं, खेकड्यांची संख्या खूप जास्त आहे 200. मग बेडूक किती येतात रे? मग बेडूक येतात 26. माणसांमध्ये किती संख्या आहेत रे? 46. बटाटा किती येतो रे? बटाटा 48. आणि जे गोलकृमी आहेत त्या गोलकृमीमध्ये किती येतं? तर गोलकृमीमध्ये येतं 4. ही जी गुणसूत्रांची संख्या आहे ही छानपैकी पाठ करायची, यावरती प्रश्न येतो. ठीक आहे. आता आपण पुढचा आणि महत्वाचा मुद्दा पाहणार आहे, ज्याला म्हटलं जातं आंतरद्रव्यजालिका. काय म्हणतात त्याला? <clears throat> याला म्हटलं जातं आंतरद्रव्यजालिका. ठीक आहे. आता हा जो आंतरद्रव्यजालिका आहे ना, हे आपल्यासाठी फार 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 महत्वाचा आहे, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा आपल्यासाठी. बघा आता एक सिस्टम आहे बघा, आपण काय पाहिलं, हा आहे cell वॉल, हा आहे न्यूक्लियस. या cell वॉल पासनं बाहेरचा जो भाग आहे इथपासून आतमधल्या सेंटर पॉइंट पर्यंत अशी एक स्ट्रक्चर दिसतं आणि ह्या स्ट्रक्चरला इंग्लिशमध्ये एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हटलं जातं आणि मराठीमध्ये याला म्हणतात आंतरद्रव्यजालिका. मराठीमध्ये काय म्हणतात याला? आंतरद्रव्यजालिका. आणि सेम इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. आणि याच्यावरती MPSC ने प्रश्न विचारलेला आहे. हा भाग आपल्या महत्वाचा आहे. बघा आता याच्यामध्ये काय की या cell वॉल पासून याची सुरुवात होते आणि आतल्या न्यूक्लियस पर्यंत हा पसरलेला आहे, आतल्या न्यूक्लियस पर्यंत हा पसरलेला आहे. याच्यात ना दोन प्रकार पडतात. याचे किती प्रकार पडतात? दोन. याचे दोन प्रकार पडतात. पहिला म्हणजे काय की जो पहिला प्रकार आहे त्या पहिल्या प्रकारामध्ये याच्यावरती ना असे दाणे दाणे असतात आणि दाणे दाणे असल्यामुळे ना हा खडबडीत असतो. कसा असतो हा? खडबडीत असतो. आणि जो दुसरा आहे ना याच्यावरती दाणे नसतात, त्यामुळे हा गुळगुळीत असतो. कसा असतो? गुळगुळीत असतो. आणि म्हणून या आंतरद्रव्य जालिकेचे दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे खडबडीत आंतरद्रव्य जालिका आणि दुसरा प्रकार येतो गुळगुळीत आंतरद्रव्य जालिका. खडबडीत आणि गुळगुळीत. आता जे खडबडीत असतं ना बाळा, हे जे दाण्यांमुळे खडबडीत असतो ना, हे जे दाणे कुणाचे असतात? तर हे दाणे असतात रायबोझोम्सचे. हे दाणे असतात रायबोझोम्सचे.
हे जे बारीक बारीक स्पॉट आहे, हे स्पॉट कुणाचे आहेत? रायबोझोम्सचे. आणि म्हणून ही जी खडबडीत अंतर्द्रव्य जालिका आहेत याच्यावरती कशाचे कण असतात? रायबोझोम्सचे कण इथं पाहायला मिळतात. मग ही जी गुळगुळीत आहे इथं रायबोझोम्सचे कण असतील का हो? तर नाही, याच्यावरती रायबोझोम्सचे कण आपल्याला पाहायला मिळत नाही, बरोबर. आणि जी गुळगुळीत आहे, जी खडबडीत आहे, ज्याच्यावरती रायबोझोम्सचे कण असतात, याचा जो वापर आहे हा वापर प्रथिन निर्मितीसाठी केला जातो. आणि म्हणून परीक्षेला प्रश्न येतो, खडबडीत आंतरद्रव्यजालिकाचा वापर कशासाठी होतो? तर प्रथिन निर्मिती करण्यासाठी. हे जे खडबडीत आहे, हे जे आंतरद्रव्यजालिका आहेत, याच्यावरती जे बारीक बारीक कण आहे, हे कण रायबोझोम्सचे आहेत म्हणून ही खडबडीत आहे आणि याच्यापासून प्रथिनांची निर्मिती केली जाते. आणि म्हणून खडबडीत आंतरद्रव्यजालिकाला प्रथिनांचा कारखाना असं म्हटलं जातं. आणि हा मुद्दा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. खालीलपैकी प्रथिनांचा कारखाना कोणाला म्हणतात? तर तुमचं उत्तर आलं पाहिजे सर रायबोझोम्सला प्रथिनांचा कारखाना असं म्हटलं जातं. रायबोझोम्सला काय म्हणतात? प्रथिनांचा कारखाना असं म्हटलं जातं. किंवा मग तुम्हाला विचारलं जाईल की प्रोटीनची निर्मिती खालीलपैकी कशापासून होते, गुळगुळीत का खडबडीत? तर खडबडीत जे अंतर्द्रव्य जालिका आहे तिच्यापासून प्रथिनांची निर्मिती केली जाते. गुळगुळीत अंतर्द्रव्य जालिका आहे ना बाळा, त्याच्यावरती रायबोझोम्सचे कण नसतातच. आणि याचा वापर कशासाठी केला जातो? तर मेदाची जी निर्मिती आहे, फॅट्सची जी निर्मिती आहे, फॅट्सची निर्मिती करण्यासाठी गुळगुळीत अंतर्द्रव्य जालिकाचा वापर केला जातो. प्रोटीनसाठी खडबडीत आणि फॅटसाठी कशाचा वापर केला जातो? गुळगुळीत अंतर्द्रव्य जालिकेचा वापर केला जातो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो परीक्षेमध्ये विचारलाय, म्हणजे असा, हे जे रायबोझोम्स आहेत, हे पाठच पाहिजे बरं, हे फार महत्वाचं. हे जे रायबोझोम्स आहे याच्या अवतीभोवती आवरण नसतं, याच्या अवतीभोवती आवरण नसतं. आता म्हणजे काय, समजा ही आंतरद्रव्य जालिका आपण पाहिली, याच्यावरती आपण काय पाहिलं की याच्या आसपास, याच्या आजूबाजूला असे रायबोझोम्स पसरलेले असतात. आणि हे जे रायबोझोम्स आहे, हा जो कण आहे ना बाळा, याच्या परत आजूबाजूला असं काही आवरण नसतं, हे फक्त सिंगल कण असतात, इथे याला आउटर सरफेस अजिबात नसतो. म्हणजेच काय, रायबोझोम्स जे आहेत त्याच्या अवतीभोवती आवरण नसतं. परीक्षेला विचारतात की कोणता घटक आहे ज्याच्या अवतीभोवती आवरण नाही, तर हे पाठ ठेवा, आवरण नाही. कोणाच्या अवतीभोवती आवरण नाही? तर रायबोझोम्स जे आहे त्याच्या अवतीभोवती आवरण नसतं. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या आंतरद्रव्य जालिका आहेत त्या आरबीसी आणि अंडपेशी, आरबीसी मध्ये पण ह्या आंतरद्रव्य जालिका नसतात आणि अंडपेशी ज्या आहेत त्या अंडपेशीमध्ये सुद्धा आंतरद्रव्य जालिका नसतात. खालीलपैकी कोणत्या दोन पेशी येतो ज्यांच्यामध्ये आंतरद्रव्य जालिका पाहायला मिळत नाही? तर अशा दोन पेशी आहेत की ज्यांच्यामध्ये आंतरद्रव्य जालिका नसते, एक म्हणजे आरबीसी आणि दुसरं म्हणजे अंडपेशी. आरबीसी मध्ये पण आंतरद्रव्य जालिका नसते आणि अंडपेशीमध्ये सुद्धा आंतरद्रव्य जालिका आपल्याला पाहायला मिळत नाही. अशा प्रकारच्या मुद्द्यात आंतरद्रव्य जालिकाचा. आणि अजून एक काम करतं, इतकं हे फक्त वाचून घ्यायचं का विषारी पदार्थांना बाहेर काढण्याचं काम सुद्धा कोण करतं?
तर विषारी पदार्थांना बाहेर काढण्याचं काम सुद्धा आंतरद्रव्य जालिका करत असते. ठीक आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की कॅल्शियमची साठवणूक सुद्धा करते किंवा औषधांची विल्हेवाट लावण्याचं सुद्धा काम करते. हे जे खालचे मुद्दे आहेत हे फक्त वाचून घ्यायचे, हे पाठ नसले तरी काही हरकत नाही. विषारी पदार्थ पेशी बाहेर काढण्याचं काम किंवा कॅल्शियमची साठवणूक करण्याचं काम आंतरद्रव्य जालिका करते किंवा औषधांची विल्हेवाट लावण्याचं काम सुद्धा आंतरद्रव्य जालिका करत असते. हे जे आंतरद्रव्य जालिका हे आपल्यासाठी महत्वाची, याला एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असं म्हटलं जातं. RBC मध्ये ह्या नसतात, अंडपेशीमध्ये सुद्धा आंतरद्रव्य जालिका नसते. याच्यामध्ये जे रायबोझोम्स येतात त्याला आवरण अजिबात नसते. याचे दोन प्रकार पडतात, एक खडबडीत येतो आणि एक गुळगुळीत येतो. खडबडीतमध्ये रायबोझोम्सचे कण असतात, गुळगुळीत वरती रायबोझोम्सचे कण नसतात. खडबडीत आहे त्याच्यापासून प्रोटीन तयार केलं जातं आणि म्हणून याला प्रथिनांचा कारखाना असं म्हटलं जातं. जे गुळगुळीत आहे याच्यापासून मेदाची निर्मिती केली जाते. त्याचबरोबर आंतरद्रव्य जालिका, जे आंतरद्रव्य जालिका आहेत ते विषारी पदार्थ बाहेर काढतं, कॅल्शियमची साठवणूक करतं आणि औषधांची विल्हेवाट लावण्याचं ते काम करत असतं. ठीक आहे, आंतरद्रव्य जालिकेचे मी प्रश्न सांगितले. आता पुढचा आपला मुद्दा आहे गॉल्गी काय. गॉल्गी काय, आता गॉल्गी काय बद्दल एक फार महत्वाचं वाक्य आणि ते परीक्षेला येऊ शकतं. खालीलपैकी कोणत्या घटकाला पेशींचा रासायनिक कारखाना म्हणतात? पेशींचा रासायनिक कारखाना कोणाला म्हटलं जातं? Most important. तर जी गॉल्गी काय, या गॉल्गी कायला पेशींचा रासायनिक कारखाना असं म्हटलं जातं. ब्लॅकमन्स नावाचे शास्त्रज्ञ होते बाळा, आणि या ब्लॅकमन्स नावाच्या शास्त्रज्ञाने ह्या गॉल्गी काय नावाच्या घटकावरती रिॲक्शन केली. आता हे काय, आता आपण सेल वॉल केंद्रक पाहिला, इथं आंतरद्रव्य जालिका पाहिलं आणि असंच एक स्ट्रक्चर जे राहतं ते गॉल्गी कायचं राहतं. याला काय म्हणायचं? गॉल्गी काय. हे जे गॉल्गी काय, इथं सगळ्या केमिकल रिॲक्शन घडत असतात म्हणून याला रासायनिक कारखाना म्हणतात. पेशींचा रासायनिक कारखाना कोणाला म्हणतात? तर गॉल्गी कायला पेशींचा रासायनिक कारखाना म्हणतात. ब्लॅकमन्स नावाचे शास्त्रज्ञ आहेत, ब्लॅकमन्स, या ब्लॅकमन्स नावाच्या शास्त्रज्ञाने याचा शोध लावला आणि म्हणून याला ब्लॅक रिॲक्शन हे नाव दिलं. त्यांच्या सन्मानार्थ त्यांचं नाव ह्या रिॲक्शनला दिलं. इथे ज्या रिॲक्शन घडतात त्या रिॲक्शनला ब्लॅक रिॲक्शन असं म्हटलं जातं किंवा त्याला काळी अभिक्रिया म्हणतात. तर ब्लॅकमन्स यांनी याचा शोध लावला म्हणून यांच्या स्मरणार्थ यांना ते नाव दिलं. आणि आणखी एक महत्वाचं म्हणजे की पेशीमध्ये जे बाकीचे इतर ऑर्गन्स आहे, ह्या इतर ऑर्गन्सच्या निर्मितीचं जे काम आहे हे गॉल्गी काय करत असतं. म्हणजे पेशीमध्ये पेशीभित्तिका असते किंवा जे सायटोप्लाझम आहे याला प्रद्रव्य आपण असं म्हणतो, किंवा जी पेशीभित्तिका आहे सेल वॉल आहे, किंवा लयकारिका असेल, किंवा स्रावी पीटिका नावाचा एक घटक आहे, किंवा रिक्तिका नावाचा घटक आहे. ही जी पेशी आहे या पेशीमध्ये आतमध्ये जे अवयव असतात किंवा ज्याला अंगके आपण असं म्हणतो, या अंगकांची निर्मिती करण्याचं काम गॉल्गी काय करत असतं. हे सगळे पाठ नाही करायचे, हे पाठ नाही करत बसायचं. फक्त तुला एक सेन्स आला पाहिजे की पेशीची जी बॉडी आहे या पेशीच्या बॉडीच्या आतमध्ये ज्या गोष्टींची निर्मिती केली जाते त्या निर्मितीमध्ये सगळ्यात महत्वाचा रोल कोण प्ले करतं?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करणारा जो घटक आहे तो म्हणजे गॉल्गी काय. पेशीच्या आतमधल्या बॉडीची निर्मिती कोण करतं तर गॉल्गी काय. मग हे आतमधले काय काय बॉडी आहे, कशा कशाची निर्मिती ते पाठ नाही करायचं. तुला एवढं कळलं पाहिजे बॉडीच्या आतमधले जे ऑर्गन्स आहे त्याची निर्मिती करण्याचं काम गॉल्गी काय करत असते. आणि हे एक महत्वाचं वाक्य आणि दुसरं महत्वाचं वाक्य की रासायनिक कारखान्याचा, पेशींचा रासायनिक कारखाना कोणाला म्हणतात, मोस्ट इम्पॉर्टंट. हे पाठ ठेवायचं. पेशीतल्या बॉडीचे जे ऑर्गन्स आहे त्याची निर्मिती कोण करतं, गॉल्गी काय. हे दुसरा मुद्दा पाठ करायचा. किंवा ब्लॅक रिॲक्शन कुठं घडते, ब्लॅक रिॲक्शन किंवा जी काळी अभिक्रिया आहे ती पेशीमध्ये कुठं घडते तर ती घडते गॉल्गी क्लायमध्ये. असे हे जे तीन मुद्दे आहेत हे परीक्षेसाठी महत्वाचे आहेत. हे मला तीन आपले तोंडपाठ असायला पाहिजे. हे फक्त वाचण्यासाठी, हे फक्त वाचून घ्यायचं की विकर, मेद यांचे अपेक्षित ठिकाणी वहन करतं, ट्रान्सफॉर्मेशन. विकारांना इंग्लिशमध्ये म्हटलं जातं एन्झाईम्स, मेदाला म्हटलं जातं फॅट्स. आता पेशीमधून समजा ही जी पेशी आहे याच्यामध्ये एन्झाईम्स पण आहे, फॅट्स पण आहे, पण ज्या ठिकाणी यांची गरज आहे त्याच ठिकाणी यांचं वहन करण्याचं जे काम आहे ते गॉल्गी काय करत असतं हे वाचण्यासाठी. रासायनिक कारखाना कोणाला म्हणतात पाठ करा. बॉडीच्या ऑर्गन निर्मिती कोण करतं गॉल्गी काय पाठ करा. आणि ब्लॅक रिॲक्शन कोणाला म्हणतात किंवा कुठं घडते तर गॉल्गी काय मध्ये घडते. एवढे तीन मुद्दे तरी ऍटलिस्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. लायसोझोम्स पुढचा मुद्दा येतो आपल्यासाठी, लायसोझोम्स. ठीक आहे, लायसोझोम्स, ह्या लायसोझोम्स बद्दल आपण माहिती घेऊया. ठीक आहे, याला मराठीमध्ये याला म्हटलं जातं लयकारिका, मराठीमध्ये लयकारिका म्हटलं जातं, याला इंग्लिशमध्ये लायसोझोम्स असं म्हटलं जातं. आणि हा परीक्षेसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जो आपण आता हा जो मुद्दा बघतोय हा आपल्या परीक्षेसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे की याच्यावरती प्रश्न येतोच. ठीक आहे, आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया लायसोझोम्स बद्दल.